आज पोलीस प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही तातडीने या आरोपीचा शोध घेत आहोत. आज आम्ही तीन दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे.
दक्षिण काशी म्हणून ओळखले जाणारे आणि मोठी ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेले अहिल्यानगर जिल्ह्यातील पुणतांबा गावातील गोदावरी तीरावरील श्री घृष्णेश्वर महादेव मंदिरात कोणीतरी तोडफोड करून देवाची विटंबना केल्याची घटना आज सकाळी वाऱ्यासारखी पुणतांबा तसेच पंचक्रोशीत पसरली. त्यानंतर नागरिकांनी एकत्र येत घडलेल्या घटनेचा निषेध करत काही काळ रास्ता रोको देखील केला आहे. घडलेल्या घटनेबाबत पोलीस प्रशासनाला कळताच त्या ठिकाणी मोठा पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला आहे. पुणतांबा ग्रामस्थांनी घडलेल्या घटनेबाबत संताप व्यक्त केला असून यापूर्वी देखील आठ दिवसापूर्वी मारुती मंदिराची विटंबना झाल्याची घटनेतून नागरिक सावरत नाही, तर आज महादेव मंदिराची विटंबना झाल्याची घटना समोर आल्याने पुणतांबा ग्रामस्थ आक्रमक झाले आहे.
आठ दिवसापूर्वी मारुतीरायाची जी मूर्ती आपल्या स्टेशनच्या समोर त्या ठिकाणी घटना घडली आणि आठच दिवसामध्ये परत अशा प्रकारची जर घटना घडते आहे तर खरंच सतर्क होण्याची आपल्याला त्या ठिकाणी अतिशय गरज आहे.
या ठिकाणी गेल्या दोन मागच्या शनिवारी मारुती मंदिराची विटंबना झाली. आपण त्याचं प्राणप्रतिष्ठेचं काम चालू केलं आणि आपलं गाव शांत झालं. आता ही दुसरी गोष्ट, आज सोमवार आहे, आजही या ठिकाणी आपल्या महादेव मंदिराची विटंबना झालेली आहे. पण आपण मला मला एक सांगायचं की आता शांत राहू नका. प्रशासन प्रशासनाचं काम करील. प्रशासनाला अल्टिमेटम दिलेला आहे गुरुवारचा, पण गुरुवारचा आत्ताच कोणतरी म्हटलं की एक तारखेला ग्रामसभा घ्या. माझं म्हणणं आहे उद्या ग्रामसभा घ्या, हे थांबणार नाहीये. आणि थोडे.
जी घटना घडली त्याचा सर्वांच्या वतीनं त्या ठिकाणी निषेध व्यक्त करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
घडलेल्या घटनेचा निषेध केला असून गाव बंद पुकारला आहे. पोलीस प्रशासनाला गावकऱ्यांनी तीन दिवसाचा वेळ दिला असून येणाऱ्या गुरुवारी ग्रामसभेचं आयोजन करून पुढील निर्णय घेणार असल्याचं ग्रामस्थांनी म्हटलंय.
मुळात एक आठ दिवसापूर्वी म्हणजे शनिवारी मारुती मंदिराची विटंबना झाली आणि आज महादेव मंदिराची इथं मूर्तीची विटंबना करण्यात कुणीतरी करतंय. पूर्वीच्या शनिवारचा जो आरोपी तो सापडला गेला, तो मनोरुग्ण होता, परंतु आज जी विटंबना केली हे कुणीतरी जाणीवपूर्वक केलेली आहे असं आमच्या सर्वांचं म्हणणं आहे. आम्ही पोलीस प्रशासनाला सांगितलंय, आम्ही सर्व गावाने निषेध व्यक्त केलेला आहे. आज संपूर्ण आमचं गाव बंद आहे. आज आमच्या गावचा आठवडे बाजार आहे तो देखील आम्ही बंद ठेवलेला आहे आणि काही प्र-, निषेध म्हणून रास्ता रोको देखील केलेला आहे. आज पोलीस प्रशासनाने आम्हाला आश्वासन दिलंय की आम्ही तातडीने या आरोपीचा शोध घेत आहोत. आज आम्ही तीन दिवसाचा त्यांना अल्टिमेटम दिलेला आहे आणि गुरुवारी आम्ही आमची ग्रामसभा घेणार आहोत आणि या ग्रामसभेमध्ये त्यानंतरच्या आंदोलनाची आम्ही दिशा ठरवणार आहोत. गुरुवारी आम्ही मोर्चाचं देखील मोठं आयोजन केलेलं आहे. त्यामुळे आम्ही या प्रशासनाला विनंती करतोय की आपण सर्व माध्यम वापरा, तुमचं श्वान पथक वापरा, तुमचे सी सी टी व्ही, तुमचे मोबाईल लोकेशन्स सर्व वापरा. गावामध्ये शा-, अशांतता निर्माण करतंय याचा शोध लागणं गरजेचं आहे. एवढं आम्ही, आम्ही या प्रशासनाला विनंती केलेली आहे.
घृष्णेश्वर मंदिरात जी घटना घडलेली आहे तर त्याचं तात्काळ दखल घेऊन ॲडिशनल एस पी साहेब, डी वाय सी साहेब आणि पोलीस प्रशासन तात्काळ घटनास्थळी दाखल झालेला आहे आणि त्यांनी त्या स्तरावरनं चौकशी, डॉग स्क्वॉड, त्यानंतर इतर C C T V footage याची तपासणी करून तात्काळ चौकशीचे काम सुरू केलेले आहे. त्याचप्रमाणे गावकऱ्यांनाही विश्वासात घेतलेला आहे आणि गावकऱ्यांनाही आपण एक शांततापूर्ण सहकार्य करण्याबाबतचं आवाहन केलेलं आहे. तरी सध्या गावात एक शांतता आहे आणि निश्चितच पोलीस प्रशासन त्यांची कारवाई पूर्ण करत आहे.
आठ दिवसात ही दुसरी घटना घडते, त्यामुळे कुठेतरी प्रशासनाचं दुर्लक्ष होतंय असं
गावकऱ्यांनी काय अल्टिमेटम
असं दुर्लक्ष नाही, जी मागच्या याच्यात जी हनुमान मंदिराबाबत जी घटना घडली होती तर त्याचा पोलीस प्रशासनाने तात्काळ आरोपीला अटकही केलेली होती, परंतु आता ही घटना घडली आणि त्याचाही तात्काळ चौकशी करून तात्काळ आरोपीला आरोपीला अटक करण्याची कारवाई करण्यात आली.
गावकऱ्यांनी काय अल्टिमेटम दिले, किती दिवसाचा?
गावकऱ्यांनी आज गुरुवारपर्यंतचं पोलीस प्रशासन अल्टिमेटम दिलेलं आहे आणि त्याप्रमाणे कारवाई चालू आहे.
जे आमचा जो प्राथमिक तपास आहे याच्यामध्ये दोन घटनांचा तसं काही संबंध नाही आहे, कारण पहिल्या घटनेमध्ये जो आरोपी होता तो आपण तात्काळ आपल्या निष्पन्न झाला होता आणि त्याने तशा घटनेची कबुली पण दिलेली होती. तो सध्या अटकेत असून तो सध्या कोपरगाव सबजेल येथे कारावासात आहे. आणि ही जी दुसरी घटना आहे त्याच्या अनुषंगाने आपण वेगवेगळी पथके नेमलेली आहेत आणि तपासाच्या अनुषंगाने आपण जे जे आपल्याकडे अँगल आहेत ते सर्व तपासून पुढील कारवाई करत आहोत.
काय आव्हान तुम्ही ग्रामस्थांना आणि हिंदुत्ववादी संघटनांना करा?
ग्रामस्थांना मी पोलीस दलाच्या वतीने हेच आवाहन करू इच्छितो की सर्वांनी शांततेने आपला जो निषेध आहे तो व्यक्त करावा. तसेच पोलीस या प्रकरणात सर्व वरिष्ठ अधिकारी पण लक्ष ठेवून आहे आणि मान्य पोलीस अधीक्षक साहेबांच्या मार्गदर्शनाखाली आपण या सर्व प्रकरणाचा छडा लावत आहोत.
सकाळपासून नेमकं काय काय करण्यात आलंय सर? कशा पद्धतीने तपास करण्यात आलाय? कारण रास्ता रोको झालाय ग्रामस्थांचा, तीन दिवसाचा अल्टिमेटम देण्यात आलेला आहे आपल्याला. पोलिसांकडून काय काय उपाययोजना करण्यात आल्या?
हा जो ग्रामस्थांनी रास्ता रोको केला होता तिथे आम्ही पोलीस दलाच्या वतीने आवाहन केले, त्याच्यानंतर त्यांनी तो रास्ता रोको स्थगित केलेला आहे. याच्यामध्ये आपण जे जे अँगल आहेत गुन्ह्याच्या घटनेच्या अनुषंगाने, ज्या टेक्निकल गोष्टी असतील तसेच ह्युमन इंटेलिजन्स पण असेल, या अनुषंगाने आपण तपास करत आहोत. आणि जेव्हा सकाळी आम्हाला या घटनेची माहिती मिळाली त्याच्यानंतर आम्ही तात्काळ घटनास्थळी सर्वजण रवाना होऊन तिथून पुढे आपण सर्व दृष्टीने पुढील माहिती घेत आहोत.
सदरच्या घटनेच्या ठिकाणी तत्काळ राहता येथील तहसीलदार आणि पोलीस उपअधीक्षक, त्याचप्रमाणे शिर्डी उपविभागीय पोलीस अधिकारी यांनी घटनास्थळाची पाहणी करत तपासाचे चक्र फिरवले आहे. आठ दिवसात दोन मंदिरांची पुणतांबा या ठिकाणी विटंबना झाल्याचे घटनेनं ग्रामस्थ चिंतातूर आहे. दोन घटना घडल्यामुळे ग्रामस्थांनी ग्रामसभेचं आयोजन केलं आहे.